नमस्कार मंडळी, सध्या बऱ्याच जणांना केस गळतीची समस्या असतेच. विशेषतः हिवाळ्याच्या दिवसात, पावसाळ्याच्या दिवसात खूप केस गळतात. तसंही सध्या वाढलेलं प्रदूषण आहे, सगळ्यांचीच बदललेली जीवनशैली आहे, जागरण आहेत, जंक फूड आहेत किंवा ताणतणाव आहेत, या सगळ्यांमुळे केसांच्या तक्रारी खूप वाढल्यात. कुठल्याही घरात कोणत्याही गृहिणीला विचारा, कोणत्याही व्यक्तीला विचारा, केस गळतात का? तर घरातल्या कोणा ना कोणाचे किंवा त्या गृहिणीचे का होईना केस गळतच असतात आणि ही अगदी कॉमन समस्या आहे. त्याचबरोबर स्त्रियांची आणि मुलींची एक कॉमन समस्या म्हणजे हिमोग्लोबिनची कमतरता. भारतामध्ये स्त्रियांचं हिमोग्लोबिन कमी न कमी असतं, सगळ्यात कमी असतं, हे जगजाहीर आहे. मातेचं एच बी कमी, रक्तक्षय, त्यामुळे बाळंतपणात आणखी कमी होणारं एच बी आणि त्यामुळे होणाऱ्या बाळाचं देखील एच बी कमी असतं. त्यामुळे मग प्रतिकारशक्ती कमी किंवा वेगवेगळी इन्फेक्शन्स होणं. त्यामुळे खरं तर अगदी वाढत्या वयापासून मुलींच्या आहाराची विशेष काळजी घ्यायलाच हवी आणि त्यांचं हिमोग्लोबिन, त्यांचं कॅल्शियम योग्य पातळीवर राहावं यासाठी घरातल्या सगळ्यांनी काही ना काही आहारातले बदल करायला हवे. त्यासाठीच आज आपण असा एक पदार्थ पाहणार आहोत जो खूप टेस्टी आहे, तुम्हाला सगळ्यांना नक्की आवडेल याची मला अगदी खात्री आहे. पारंपरिक रेसिपी असली तरी त्याचे खूप महत्वाचे उपयोग म्हणजे केस गळती कमी करण्यासाठी याचा खूप फायदा होतो, हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी होतो आणि यामध्ये भरपूर कॅल्शियम असल्यामुळे हाडं, सांधे यांच्या काहीही तक्रारी कमी असतील तर त्या बऱ्या होण्यासाठी उपयुक्त अशी आपली आजची अगदी मॅजिक रेसिपी आहे. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आपल्याकडं प्रत्येक ऋतूनुसार काही पारंपरिक रेसिपीज बनवल्या जातात. उन्हाळ्यात वेगळ्या, पावसाळ्यात वेगळ्या, हिवाळ्यात वेगळ्या. त्यातही विशेष करून हिवाळ्यामध्ये खूप सारे पौष्टिक पदार्थ बनवण्याची आपल्याकडे पद्धत आहे. का बरं? कारण हिवाळ्यात अग्निदीपन झालेलं असतं, म्हणजे चांगली भूक लागते आणि पौष्टिक पदार्थ खाल्ले किंवा पचायला जड पदार्थ खाल्ले तरी ते पचतात किंवा अंगी लागतात. त्यामुळे शक्ती भरून येते, शरीराला फायदा होतो, आरोग्यामध्ये भर पडते. म्हणूनच हिवाळ्यात कुठले ना कुठले पौष्टिक पदार्थ खाण्याची आपल्याकडे पारंपरिक पद्धत आहे. यामध्ये सगळ्यात वरचा क्रमांक आहे लाडूचा. तेही बऱ्याच प्रकारचे लाडू बनतात, जसे डिंकाचे आहेत, उडदाच्या, मुगाच्या डाळीचे, हळीवाचे लाडू. त्यातलं सध्या हळीव हे जे सुपरफूड आहे ते धान्य भारतीय समाजात थोडंसं दुर्लक्षित होत आहे, थोडं मागं पडतंय, विस्मरणात चाललंय. या हळीवाचे लाडू फार टेस्टी लागतात आणि त्याचे असंख्य फायदे आहेत, आरोग्यासाठी उपयोग आहेत. तीच रेसिपी आज आपण पाहणार आहोत. आयुर्वेदानुसार हळीव म्हणजे चंद्रशूर असं संस्कृत नाव असलेलं एक लाल रंगाचं बारीक धान्य आहे. याची चव किंचित कडवट असते आणि हे गुणानं उष्ण आहेत, स्निग्ध आहेत आणि लघु म्हणजे पचायला हलके आहेत.
<clears throat> हे स्निग्ध असल्यामुळे शरीरातला कोरडेपणा कमी करणारे हे धान्य. हिवाळ्यामध्ये सगळ्यांच्या शरीरातली रुक्षता म्हणजे कोरडेपणा वाढलेला असतो, त्वचा कोरडी पडते, कोणाकोणाची त्वचा फारच कोरडी पडली तर हातापायांना भेगा पडतात, केस गळतात, कोंडा होतो. अशा सगळ्या तक्रारींसाठी हे स्निग्ध धान्य फार उपयुक्त आहे. त्याचबरोबर हिवाळ्यात सर्दी, कफ, खोकला, दमा असे कफाचे विकार वाढतात, पावसाळ्यात हे विकार वाढतात. तर हे जे धान्य उष्ण आणि स्निग्ध असल्यामुळे कफ कमी करणार आहे. गर्भाशयासाठी देखील हळीव अतिशय उपयुक्त आहे. म्हणूनच बाळंतपणानंतर स्त्रियांच्या आहारात याचा समावेश आवर्जून केला जातो. हळीवची खीर किंवा लाडू बाळंतपणानंतर नवीन आईला दिले जातात, ज्यामुळे आईचं पोषण होतं, बाळाचं पोषण होतं. याशिवाय हळीव वेदनास्थापक आणि वातहर आहेत, त्यामुळे बाळंतपणानंतर शरीरातला जो वात वाढलेला असतो प्रसव अवस्थेमुळे आणि त्यामुळे आईला जो थकवा, अशक्तपणा आलेला असतो, कंबरदुखी होत असते, या सगळ्या तक्रारी कमी करण्यासाठी बाळंतिणीच्या आहारात हळीव असतात. याचबरोबर ज्यांना हाडांच्या किंवा सांध्यांच्या काही तक्रारी आहेत, तिथे वेदना होत असतात, वात वाढलेला आहे, संधिवात आहे, कॅल्शियम कमी आहे, कंबरदुखी, मानदुखी अशा मणक्यांच्या काही तक्रारी आहेत, त्या सगळ्यांसाठी हळीवचा फायदा होतो. चाळीशी नंतर, मेनोपॉज नंतर स्त्रियांच्या शरीरातला वात वाढतोच आणि साधारण पन्नास पंचावन्न वर्ष वयानंतर तर सगळ्या स्त्री पुरुषांच्या शरीरातला वातदोष आहे तो नैसर्गिकपणे वाढतो, कारण वयानुसार दोषांची स्थिती बदलत असते. याशिवाय ज्या व्यक्तींना रोजच खूप प्रवास करावा लागतो, खूप श्रम असतात किंवा बोलण्याचं खूप काम असतं, जसं शिक्षक आहेत, डॉक्टर्स आहेत, यांच्याही शरीरातला वात नेहमी दूषित होण्याची शक्यता असते. किंवा जे लोक नियमित भरपूर व्यायाम करतात, खेळतात, त्यांच्या म्हणजे असे विद्यार्थी आहेत, खेळाडू आहेत, त्यांच्याही शरीरातलं वाताचं संतुलन करण्यासाठी हळीव एकदम उपयुक्त आहेत. म्हणून हे अळिवाचे लाडू वातस्थापनासाठी म्हणजे वात कमी करण्यासाठी, वातदोष संतुलित करण्यासाठी आणि त्यामुळे ज्या वेदना होतात त्या कमी करण्यासाठी, हाडांना ताकद देण्यासाठी सगळ्यांच्याच आहारात असायलाच हवेत. हे हाडांना ताकद देणारं म्हणजे अस्थि पोषक धान्य असल्यामुळे, याच्यामध्ये भरपूर कॅल्शियम असल्यामुळे मुलांची उंची वाढण्यासाठी याचा खूप उत्तम उपयोग होतो. आता पाहूया की हे जे लाडू आहेत ते आपण कसे बनवलेत. अगदी सोपे आहेत, खूप टेस्टी आहेत. यासाठी साधारण एक वाटी हळीव घ्यायचेत. आधी कढईमध्ये थोडंसं एक चमचाभर तूप, साजूक तूप आहे घरी बनवलेलं, ते गरम करायचं आणि त्यामध्ये हे हळीव चांगले परतून किंवा भाजून घ्यायचे. तुपावर भाजल्यामुळे काय होतं तर हळीवातलं पाणी निघून जातं आणि ते थोडेसे तडतड उडायला लागतात. हळीव थोडेसे पाण्यात भिजवले की चिकट होतात, पण जर आपण हळीव भाजले आणि तुपावर भाजले तर ते भिजवल्यानंतरही चिकट होत नाहीत, कारण त्याला तुपाचा एक लेअर बसलेला असतो आणि हळीवमधलं जे पाणी असतं, द्रवभाग, तो उडून गेलेला असतो, त्यामुळे त्याचा चिकटपणा कमी होतो.
शिवाय हळीवचे लाडू जास्त दिवस टिकावे म्हणून हळीव भाजून घेतले तर आणखी उपयोग होतो, हे पचायला आणखी हलके होतात. भाजले नाहीत तर हे लाडू फार दिवस टिकत नाहीत. आता भाजलेले हळीव थोडेसे थंड होऊ द्यायचे आणि साधारण एका नारळाचं, ओल्या नारळाचं पाणी साधारण अर्धी एक वाटी निघतं आणि तेवढ्या पाण्यात हे हळीव भिजायला घालायचे. अर्धा तास आपल्याला हे हळीव भिजवायचे. जर नारळाचं पाणी कमी असेल तर थोडं साधं पाणी तुम्ही याच्यात ऍड करू शकता. अर्ध्या तासानंतर भिजल्यानंतर हे फुगून जवळजवळ दुप्पट होतात आणि भिजले तरी पण बघा हे आपण भाजलेत त्यामुळे चिकट होत नाहीत. आता जेवढे हळीव आहेत म्हणजे साधारण पाऊण एक वाटी तेवढाच ओल्या नारळाचा किस किंवा नारळाचा चव घ्यायचा आहे आणि साधारण एक वाटी किंवा त्यापेक्षा थोडा जास्त गूळ बारीक चिरून घ्यायचा आहे. यामध्ये आपण एक स्पेशल इन्ग्रेडियंट ऍड करणार आहोत, त्यामुळे त्याचा गोडवा वाढेल आणि हळीवच्या लाडूंचा गुण देखील वाढेल. ते आहे अर्धी वाटी खारीक पावडर. ही खारीक पावडर म्हणजे कॅल्शियमचा, आयर्नचा अतिशय उत्तम स्रोत आहे. ही खारीक पावडर किती उपयोगी आहे आणि साखरेऐवजी खारीक पावडर का वापरावी, कशी वापरावी हे आपण यापूर्वीच या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहेच. तर ही खारीक पावडर हळीव हळीवच्या लाडूंमध्ये घालणं ही आपली किंवा माझी एक स्पेशल एडिशन आहे. पारंपरिक लाडूमध्ये फक्त गूळच घातला जातो, पण अधिकचे फायदे मिळवण्यासाठी, गोडवा मिळवण्यासाठी ही खारीक पावडर तुम्ही नक्की ऍड करून पहा. त्यामुळे चव तर वाढतेच आणि त्याचे गुण दोन्ही वाढतं हे अगदी नक्की. आता लाडूसाठी जेव्हा हळीव भिजतील तेव्हा कढईमध्ये अगदी थोडंसं तूप पुन्हा गरम करून घ्यायचंय आणि या तुपावर आधी गूळ थोडा पातळ करून घ्यायचा आहे. त्यानंतर नारळाचा किस ऍड करायचा आहे. गूळ, खारीक पावडर हे एकत्र करून चांगलं परतायचंय आणि नंतर याच्यामध्ये भिजलेले हळीव घालायचे. याला खोबऱ्यामध्ये पण थोडंसं तेल असतं त्यामुळे तूप अगदी कमी लागतं. हे एकजीव झालं की त्याचे छोटे लाडू बांधून ठेवायचे. हे भाजलेले असल्यामुळे साधारण पाच सहा दिवस लाडू अगदी छान राहतात आणि तुम्ही फ्रीजमध्ये ठेवले तर साधारण पंधरा ते वीस दिवस हे लाडू अगदी चांगले राहू शकतात. हा साधारण एवढ्या आकाराचा एक लाडू आपल्याला करायचा आहे, साधारण लिंबापेक्षा थोडा मोठा. तर असा रोज सकाळी एक लाडू तुम्ही दुधाबरोबर खाऊ शकता किंवा तसाही खाऊ शकता. लहान मुलांना शाळेत देण्यासाठी किंवा मधल्या वेळात खाऊ देण्यासाठी, दुपारच्या वेळेत सर्वांना खाण्यासाठी हा अगदी आयडियल खाऊ आहे. मुलींनी, स्त्रियांनी हा लाडू रोज आवर्जून खायला हवा आणि हिवाळ्यात कुटुंबातल्या सगळ्यांसाठी हे लाडू बनवायला हवेत. केस गळती किंवा केसांच्या काहीही समस्या असतील तर यामुळे कमी होतात. बी ट्वेल्व भरून येतं, एच बी वाढायला मदत होते, रक्तक्षय, थकवा, अशक्तपणा यामध्ये फायदा होतो किंवा सांध्यांची, हाडांची दुखणी, तक्रारी, आपण जसं पाहिलं मणक्यांचे विकार सध्या खूप कॉमन आहेत. खूप बैठी जीवनशैली असल्यामुळे मणक्यांच्या तक्रारी वाढल्यात. त्या सगळ्यांसाठी हा अतिशय उत्तम पोषक आहे, कारण यातले सगळे घटक जे आहेत खारीक, हळीव, खोबरं, गूळ या सगळ्यांमुळे हाडांना ताकद मिळते. म्हणूनच वाढत्या वयाच्या मुला मुलींना उंची वाढवण्यासाठी हा एकदम बेस्ट खाऊ आहे.
बाळंतपणानंतर आईची कंबरदुखी कमी होण्यासाठी आणि गर्भाशयाला विशेष बळ मिळण्यासाठी, शिवाय अंगावरचं दूध वाढवण्यासाठी असा या सगळ्याच दृष्टीने याचा खूप फायदा होतो. म्हणून बाळंतिणीला हे लाडू आवर्जून द्यायला हवेत. खिरीमध्ये काय होतं की गूळ किंवा खोबरं घातलं जात नाही. लाडूमध्ये खोबरं, गूळ आणि आपण खारीक पावडर घातलेली असल्यामुळे खिरीपेक्षा लाडूचा आणखी फायदा होतो. तर असे हे लाडू नक्की बनवून पहा, रोज खा, त्याचा अनुभव घ्या, तुम्हाला त्याचा काय फायदा झाला याविषयी आम्हालाही नक्की कळवा. भेटत राहू असेच उपयुक्त विषय घेऊन arham ayurved या आपल्याच यूट्यूब चॅनलवर. शुभम भवतु. धन्यवाद.